ही काल झाली एक महिन्याची, हिचं वेट आहे आता साडेसात किलो. आपल्याला एक मंथली जे उत्पन्न आहे एक ते दीड ते दोन लाखापर्यंत पिल्लं विक्रीतून, काही शेळ्या विक्रीतून भेटतं. तर तो ब्रीडर आहे तो आफ्रिकन बोरच्या फुल ब्लड लाईन, म्हणजे आफ्रिकन बोरचा फुल ब्लड लाईनचा ब्रीडर आहे. त्याचं वेट जवळजवळ आता सध्या अठ्ठ्याण्णव किलो आहे.
नमस्कार मंडळी, Lok udyog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवीन एका व्यवसायाच्या संदर्भात माहिती घेण्याकरता आपण इथपर्यंत आलेलो आहोत. पृथ्वी ॲग्रो गोट फार्म, गौरव जाधव यांचा हा गोट फार्म आहे, त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. तर नमस्कार सर, आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गौरव प्रल्हाद जाधव, राहणार बागपिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड. पृथ्वी ॲग्रो गोट फार्म, गेवराई शहरापासून एक तीन ते चार किलोमीटर अंतरावर आपला गोट फार्म आहे.
बरं सर, मला सांगा, आता तुमच्याकडे कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत?
आपल्याकडे प जी व्हरायटी आहे शेळ्यांची ती पूर्ण आफ्रिकन बोर आहे. त्याच्यामध्ये जनरेशनचा फिमेल आणि फुल ब्लड लाईनचा फिमेल आणि मेल असं सर्व आहे.
बरं, तुम्ही जे हे बोर जातीच्या शेळ्या निवडलेल्या आहेत, आत्ता महाराष्ट्रामध्ये, आपल्या महाराष्ट्रात जर विचार केला तर बऱ्याचशा प्रमाणात उस्मानाबादी जी शेळी आहे त्या शेळीची लोक निवड करतात, पण तुम्ही याच शेळीची का निवड केली?
हो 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 हो. व आफ्रिकन बोरची निवड करण्याचा विषय असा आहे की आफ्रिकन बोर वजनवाढीला खूप चांगली आहे.
वेट चांगला होतो,
हा, आजाराला जास्तीत जास्त प्रमाणात बळी न पडणारी शेळी, प्रति हा प्रतिकार क्षमता आफ्रिकन बोर शेळीमध्ये जास्त आहे.
प्रतिक्षमता त्याची. बरं, तुम्ही ह्या शेळ्याचं मेंटेन ठेवण्याकरता दिवसभराची दिनचर्याची दिव कशी असते?
शेळ्यांना दिवसभर त्यांची दिनचर्या अशी असते की सकाळी खुराक असतो, परत एक नऊ दहाच्या दरम्यान कोरडा चारा असतो, परत चार ते पाचच्या दरम्यानमध्ये आपण शेळ्यांना हिरवा चारा देतो.
असं आपलं ते दिनचर्यामध्ये त्यांचं पूर्ण शेड्यूल असतं.
दिवसातून दिवसातून किती वेळेला चारा देतात समज?
एक तीन टाईम आपण चारा देतो, सकाळचा खुराक वगैरे पकडून.
तीन वेळेला, सकाळी एक, दुपारी एक आणि संध्याकाळी एक.
हां हां संध्याकाळी.
किती प्रकारचा चारा तुमच्याकडे शेळ्यासाठी आहे?
आपल्याकडे कोरड्या चाऱ्यामध्ये दोन तीन प्रकार आहेत, जसं तूर भुसा असेल, हरभरा भुसा असेल, परत सोयाबीनचा भुसा, आणि हिरव्या चाऱ्यामध्ये दसरथ घास आहे, मेथी घास आहे, सुबाबुळ आहे, तुती आहे. हिरव्या चाऱ्यामध्ये आपण ह्या चारा देतो शेळ्यांना.
बरं सर, मला सांगा, बंदिस्त गोट फार्म आणि आपण बघतोय माळरानामध्ये जे शेळ्या चारायला जातात त्या शेळ्यात आणि हा जो बंदिस्त जे शेळ्या असतात त्या ह्या दोन्हीमध्ये डिफरन्स काय आहे?
डिफरन्स असा आहे की ही जी शेळी आहे ही पूर्ण शक्यतो म्हणजे बंदिस्तमध्येच पाळली जाते आफ्रिकन बोर. तसं कुरणांमध्ये पण पाळली जाते, पण आपल्या भारतामध्ये आफ्रिकन बोर हे जवळजवळ बंदिस्त म्हणूनच पाळलं जातं.
तर सर मला सांगा, साधारण एका शेळीला दिवसाला किती चारा लागतो?
आता आपण एका शेळीला साधारण दिवसामध्ये सकाळचा खुराक, कोरडा चारा आणि हिरवा चारा जर धरलं असं जवळजवळ एक पाच किलोचा जवळपास खाद्य देतो.
चार ते पाच किलो चारा लागतो.
हो हो.
शेळीच्या आरोग्यासाठी तुम्ही शेळीची काय काय काळजी घेता?
आरोग्यासाठी म्हणून आपण शेळ्यांना वेळोवेळी लसी असतील, जसं E T plus T T आहे, ई टी आहे, पी पी आर आहे, गोटफॉक्स आहे, यांच्या ज्या लसी आहेत त्या जर वेळोवेळी देऊन जर घेतल्या तर शेळ्यांना कुठल्याही प्रकारचे आजार होत नाहीत.
ही जी बोर जातीची शेळी आहे, साधारण हिचा वेट कमीत कमी किती असला पाहिजे वजन?
वजन तर कमीत कमी असतं याच्यामध्ये, पण जे पिल्लू आहे किड्स बोर शेळीचं हे जन्मापासून जन्माल्यापासून तर एक तीन ते साडेतीन महिन्यापर्यंत तर एक पंचवीस वीसच्या पुढं ते के जीपर्यंत भरतात.
तीन तीन साडेतीन महिन्यामध्ये पंचवीस वीस ते पंचवीस के वेटपर्यंत तो त्याचं वजन भरतं.
हां, वीस ते पंचवीस के जीपर्यंत ते पण ते वजन भरतं त्यांचं. हो.
बरं सर, मला सांगा, तुम्ही ह्या शेळ्यांचं चारा व्यवस्थापन आणि पाण्याची व्यवस्था कशी करता?
चारा व्यवस्थापनला आपण पूर्ण गव्हाणी केलेले आहेत. पाणी व्यवस्थापनाला आपण त्यांना जागेवर पाणी म्हणजे जसं ऑटोमॅटिक ड्रिंचर वगैरे ठेवलेलं आहे, तर त्या पद्धतीनं पाण्याची टाकी ठेवलेली आहे. काही प्रमाणामध्ये आपण औषधं पण शेळ्यांना त्याच्यातूनच देतो.
बरं, तुम्ही जे ते पाण्याची जी व्यवस्था केलेली आहे, शेळीला जेवढं पाहिजे तेवढं पाणी तिथं त्या शेळीला मिळतंय, त्या बाबतीत तुम्ही काय सांगणार आहेत?
हां हां हो. त्या ऑटोमॅटिक ड्रेंचरचा असा फायदा आहे की आपण जसं बकेटी त्याच्यात पाणी जर ठेवलं तर ते पाणी घाण पण होतं लवकर, त्याच्यापासून दुसऱ्या शेळ्यांचं एकमेकाचं पाणी पिल्यानंतर आजार पण पसरतो.
हां,
आणि ऑटोमॅटिक ड्रेंचर नसं जितकं शेळीला पाण्याची गरज आहे तितकंच पिती.
म्हणजे गरज आहे आव आवश्यकतेप्रमाणे.
हां, आणि शेळ्यांना म्हणजे एकमेकापासून इन्फेक्शन होत नाही जास्त शक्यतो.
सर, तुम्ही आता या ठिकाणी वेगवेगळे कप्पे बनवलेले आहेत, अ, तर हे वेगवेगळे कप्पे बनवण्याच्या मागचं कारण काय आहे?
वेगवेगळे कंपार्टमेंट बनवायचं कारण असं सर की आपण वेगवेगळ्या कंपार्टमेंटमध्ये जसं ज्या लागवडीच्या शेळ्या आहेत त्या वेगळ्या कंपार्टमेंटमध्ये, परत ज्या तीन महिन्याच्या पुढच्या प्रेग्नेंट शेळ्या आहेत त्या वेगळ्या कंपार्टमेंटमध्ये, किड्स वेगळ्या कंपार्टमेंटमध्ये, एक महिन्या एक दिवसापासून एक महिन्याच्या किड्स, परत एक महिन्यापासून तीन महिन्यापर्यंतचे किड्स वेगळे ठेवतो.
हं.
अजून ज्या एकदम डिलिव्हरी झालेल्या शेळ्या आहेत त्या वेगळ्या कंपार्टमेंटमध्ये, मेलसाठी वेगळे कंपार्टमेंट, असे जर हां सिस्टेमना जर ठेवलं तर आपल्याला शेळीपालन हे जे का हँडल करायला सोपं जातं जास्त.
म्हणजे वेगवेगळ्या शेळ्यासाठी हां सोपं जातं.
हां.
म्हणजे गाभण शेळ्यासाठी वेगळं, अ, लहान पिलांसाठी वेगळं, बोकडांसाठी वेगळं, पाठींसाठी वेगळं, ज्या खाली शेळ्या आहेत त्यांच्यासाठी वेगळे वेगळे असे कप्पे तुम्ही बनवलेले आहेत.
हो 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 येस पूर्ण. हां.
तर सर, आता ह्या ज्या शेळ्या आहेत प्रत्येक शेळीच्या अ, कानाला तुम्ही ते टॅग लावलेले आहेत.
हो सर हो.
त्या टॅग लावण्यामागचं कारण काय आहे?
ते टॅग लावण्यामागचं कारण असं आहे सर की टॅग लावण्यानं आपल्याला शेळीचं रेकॉर्ड मेंटेन करता येतं. म्हणजे जसं शेळीला आपण कोणती लस दिली, परत शेळी कधी लागवड केली, ही शेळी क किती दिवसांनी म्हणजे कोणत्या तारखेला डिलिव्हरीला येणार आहे, हे हे सर्व शेतकऱ्यांना टॅगिंग, शेळी पालकाला टॅगिंग करण्याचे हेच फायदे आहेत की आपल्याला प्रत्येक शेळीचा रेकॉर्ड मेंटेन करता येतो.
हां, म्हणजे प्रत्येक शेळीचा आपल्याला मेंटेन ठेवता येतं आणि अ, कोणत्या शेळीला ते नंबर दिलेले आहेत तुम्ही ते प्रत्येक शेळीला म्हणजे त्या टॅगवर नंबर दिलेले आहेत.
हो, पूर्ण पूर्ण. Right right right.
ते अ, प्रत्येक शेळीचा आरोग्यासाठी अ, तिच्या हा ओळखच तेवढ्यात थोडक्यात.
हां, आरोग्यासाठी त्यांची ओळखच म्हणायचं टॅग म्हणजे. हां.
अ, तुमच्या गोट फार्ममध्ये मला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट बघायला मिळाली, ती म्हणजे हा जो तर हे एक काय आहे आणि कशाबद् कशामुळे हे तुम्ही या ठिकाणी अ,
ती आहे ती कॅल्शियमची वीट आहे मिनरलसाठी.
बर वीट येते.
हां, शे शेळ्यांच्या शरीरात मिनरलची त्याची कमतरता जर राहिली तर शेळ्या त्याला चाटून ती पूर्ण म्हणजे भर करून घेतात.
बरं बरं.
ज्या ज्या पण शेळ्याला मिनरलची कमतरता आहे ती शेळी बरोबर त्याला चाटतीच.
शेळीला जे घटक अ, गरजेचे आहेत म्हणजे मिनरलच्या स्वरूपातून ते शेळीला ते मिळून जातात.
हां, बऱ्यापैकी ते ह्या मिनरलच्या मिळून जातात. हो हो बरोबर.
हे जे पॅलेट तुम्ही बनवलेत, हे टेक्चर, हे टेक्चर बनवण्याच्या मागचं कारण काय आहे?
हां हां. हे पॅलेट ठेवायचा उद्देश असा आहे सर, पावसाळ्यामध्ये जर शक्यतो झळ लागली, पाऊस जास्त दिवस राहिला तर खाली जे चिडचिड होणारी आहे हां, तर त्यांना ते हे होत नाही, आरोग्यासाठीच खास चांगलं आहे ते शेळ्यांच्या.
हां, चिक पाण्याची चिकचिक वगैरे अशी, हां, आरोग्यासाठी बी चांगलं. ह्या ज्या आता तुमच्याकडं शेळ्या आहेत, या शेळ्या तुम्ही अ, कुठून अ, मागवलेल्या आहेत किंवा ह्या शेळ्याची निवड करताना तुम्ही कशा पद्धतीने ह्या शेळ्याची निवड केलेली आहे?
तर शेळ्यांची निवड करताना आम्ही प्रथम म्हणजे सुरुवातीला जे का एक्सेल ॲग्रो सोल्युशनवाल्यांकडून एक दहा फिमेल आणि एक मेलचा हे चालू केलं होता. तर त्याच्यापासून मग हळूहळू आम्ही वाढवत वाढवत
सुरुवातीला किती शेळ्या होत्या तुमच्याकडे?
आपल्याकडं सुरुवातीला एक दहा आफ्रिकन बोरच्या शेळ्या होत्या.
आफ्रिकन बोरच्या म्हणजे दहापासूनच ह्या इतक्या वाढल्यात का?
हो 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 बरोबर.
ह्या ज्या आपल्याकडे शेळ्या आहेत आता ह्या शेळ्या समज जर लोकांना जर यातल्या काही जर लहान पाठी म्हणा कोणाला जर न्यायचे असतील किंवा घ्यायचे असतील तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगणार आहेत?
हम्म, हम्म, हम्म. Yes, sir. तर आपल्याकडं आफ्रिकन बोरमध्ये first generation, second generation, full blood लाईनचे, प्रेग्नेंट फिमेल, पाठी, जे जे आपल्याकडे सर्व म्हणजे कस्टमरची जशी रिक्वायरमेंट असेल त्या पद्धतीनं अ, गोष्टी उपलब्ध असतात. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना सिलेक्ट केली किंवा स्वतः शेडवर येऊन बरेच कस्टमर प्राणी सिलेक्ट करून मग ते चॉईस करून घेऊन जातात.
यो तुम्ही यासाठी काही कुठं प्रशिक्षण वगैरे काही घेतलं आहे का?
हो, प्रशिक्षण घे हा मी गोट फार्म चालू करण्याआधी प्रशिक्षण घेतलं होतं एक्सेल ॲग्रो सोल्युशनवाल्यांकडं पाथर्डीला. तर हां, आता आपल्याकडं चार पाच वर्षाच्या अनुभवानंतर आपल्याच फार्मवर आपण प्रत्येक महिन्याला प्रशिक्षणाची एक बॅच घेत असतो.
पाथर्डी
तर हो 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 आपल्याकडं प्रत्येक मंथला प्रशिक्षणाची एक एक बॅच होतीच.
म्हणजे तुम्हीच आता लोकांना प्रशिक्षण देताय?
शेळीपालनासाठी लागणारे साहित्य जसं नेल कट नेल कटर असतील, फीडर असतील, पाण्याचे ड्रिंचर असतील, हे सर्व आपण शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतो. म्हणजे आपल्या फार्मवर ते सगळं भेटतं.
आपल्या गावरान शेळीत आणि ही जी बोर जातीची शेळी आहे ह्या दोन शेळ्यामध्ये डिफरन्स काय आहे?
येस सर. गावरान शेळी आणि बोर जातीमध्ये डिफरन्स म्हणजे यांच्या व्हरायटी वेगळ्या वेगळ्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा डिफरन्स म्हणजे आफ्रिकन बोर अ, ची प्रतिकार रोगप्रतिकारक शक्ती खूप भारी आहे, म्हणजे जास्त आहे.
खूप चांगली आहे.
हां, शेळ्यांच्या जाती सर्वात जास्त. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, हिचं वजन वाढ खूप लवकर होते आफ्रिकन बोरची.
आपल्या महाराष्ट्रामध्ये आता काही अंशी काही भागात टेम्परेचर खूप मोठ्या प्रमाणात राहतं, तर ही जी बोर जातीची शेळी आहे ह्या शेळीला टेम्परेचरचा समज जास्त उष्णता जर असेल तर ह्या शेळीला कोणत्या प्रकारचं वातावरण सूट होतं किंवा कोणत्या प्रकारच्या वातावरणापासून ह्या शेळीला त्रास होतो?
Yes yes. तर सर, तर आफ्रिकन बोर ही म्हणजे अ, प्रत्येक वातावरणात सूट होती. तिला ती जे जसं पाहिजे तसं वातावरणात गेल्यानंतर ती सूट होते. फक्त त्रास जर म्हणला तर वातावरण ज्यावेळेस ऋतुमान चेंज होतो त्यावेळेस आप- आफ्रिकन बोरला म्हणूनच नाही तर शेळ्याची कोणती पण जात असो त्या जातीला थोडंफार अ, त्या ऋतुमान बदलाचा हा सामना म्हणजे हवामान बदलाचा सामना करावाच लागतो. हां, त्या काळामध्ये थोडीफार शेळ्यांची काळजी घ्यावाच लागते.
घ्यावंच लागतं,
जसे त्यांच्या त्या काळात येणारे लसीकरण असतील किंवा थंडीच्या दिवसामध्ये सर्दीचं प्रमाण, पावसाळ्यात सर्दीचं त्याचं प्रमाण, हे जर सांभाळलं तर शेळी पालनाला एवढं काही अडचण येत नाही.
अडचणी येत नाही.
हम्म.
बरं, शेळी पालन करत असताना तुम्हाला काही अडचणी आल्यात का?
शेळी पालन करत असताना तसं अडचणी तर भरपूर येतात. शेळ्यांचे आरोग्य असतील, अ, त्यांचे लसी म्हणजे वेळोवेळी लसीकरण असतील किंवा शेळ्यांचे दुखणे वगैरे, तर त्यासाठी आपण अ, आजूबाजूला आपल्या अ, एक डॉक्टर जास्त आपले याचे व्हेटरनरी डॉक्टर, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच सर्व गोष्टी.
वेळोच्या वेळ वेळ म्हणजे तुम्ही सर्व हे ज्या शेळ्याचं मेंटेन आहे सर्व डॉक्टरच्या सल्ल्यानुसार ठेवताय, सल्ल्यानुसार ठेवताय.
हां हां हां. हो हो, डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच ठेवावा लागतो. हो.
बरं, गाभण जी शेळी आहे त्या गाभण शेळीची काय काळजी घेता तुम्ही?
येस सर.
गाभण शेळीला आपण आता सेपरेट आपल्याकडे कंपार्टमेंटच आहे. तिला मग खुराक तिचा व्यवस्थित देणं, तिच्या पिल्लाची कशी वाढ होईल त्यासाठी तिला म्हणजे जे पण गोष्टी उपलब्ध करून देता येतील खाण्यापिण्याच्या माध्यमातून माध्यमातून ते सर्व तिला देत राहायचं.
हं.
त्याच्यामुळे तिचं पिल्लू पण म्हणजे वाढ होते पिल्लाची आणि शेळी पण व्यवस्थित राहते.
बरं, ही जी शेळी आहे ह्या शेळीचं पिल्लू जन्माल्यानंतर ह्या शे पिल्ल्याच पिल्लाचं वजन साधारण किती असतं?
आफ्रिकन बोरच्या म्हणजे शेळीच्या पिल्लांचं वजन जन्मता काही म्हणजे आता काही शेळ्यांचं पिल्लांचे वजन चार किलो, काहींचे पाच किलो, काहींचे साडेतीन किलो, म्हणजे जसं ते
हं. पण आपल्या गावरान जी शेळी आहे त्या गावरान शेळीचं एवढे पिल्लांचं एवढं वजन भरत नाही, दीड ते दोन किलो वजन त्या शेळ्या पिल्लांचं भरतं.
नाही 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 हो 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 वजन हे त्या गावरांच्या तुलनेत एक तीन चार पट जास्तच भरतं.
ह्या पिल्लांचं तुम्ही तीन चार पट जास्त भरतंय, म्हणजे वेट जास्त भेटतोय.
हां, वेट जास्तच भेटतं.
तुमच्याकडे हा जो बोर जातीचा ब्रीडर आहे त्याचं काही वैशिष्ट्य सांगा बरं.
हां सर, त्याचे पैसे. तर तो ब्रीडर आहे तो आफ्रिकन बोरच्या फुल ब्लड लाईन, म्हणजे आफ्रिकन बोरचा फुल ब्लड लाईनचा ब्रीडर आहे. त्याचं वेट जवळजवळ आता सध्या अठ्ठ्याण्णव किलो आहे.
म्हणजे अठ्ठ्याण्णव किलो वजनाचा तो ब्रीडर आहे.
ब्रीडर आहे हो. आणि एम डी जेनेटिक्सचा तो
आता आता साधारण किती महिन्याचा आहे तो?
तो आता एक तीन तीन वर्षाचा आहे, म्हणजे एक सहा आठ दातावर तो आहे सध्या.
तीन वर्षाचा आहे. असे किती ब्रीडर आहेत तुमच्याकडे?
आपल्याकडं आता दोन ब्रीडर आहे, एक एम डी जेनेटिक्स आणि एक मास्टर लाईनचा, दोन ब्रीडर आहेत आपल्याकडं.
बरं सर, आता तुमच्याकडे साधारण पन्नास चाळीस ते पन्नास हे बोर जातीच्या शेळ्या आहेत.
हो हो.
वार्षिक उत्पन्न तुम्हाला कसं सांगता येईल?
आपल्याला एक मंथली जे उत्पन्न आहे एक ते दीड ते दोन लाखापर्यंत पिल्लं विक्रीतून, काही शेळ्या विक्रीतून भेटतं.
म्हणजे महिन्याला दीड ते दोन लाख रुपये.
हो हो, उत्पन्न. ही काल झाली एक महिन्याची, हिचं वेट आहे आता साडेसात किलो. हे जम्बो बापरे, तू ऐकत नाही.
तर सर, आपल्याकडे जी आफ्रिकन बोर जातीची जी शेळी आहे तर त्या शेळीच्या बाबतीत जे आपले महा महाराष्ट्रीयन जे तरुण आहेत त्या तरुणांना हा जो व्यवसाय करायचा आहे, शेळी शेळी पालनाचा जो व्यवसाय करायचा आहे, त्या आपल्या तरुणा तरुणांसाठी तुम्ही काय संदेश देणार आहात?
तर आपल्या महाराष्ट्रातील तरुणांना संदेश असा आहे की आफ्रिकन बोअरची जी व्हरायटी आहे शेळ्यांमध्ये, शेळी पालनासाठी खूप योग्य आहे.
आणि ज्यांना पण शेळीपालन करायचं आहे त्यांना आपल्याकडं प्रत्येक महिन्याला ट्रेनिंगची बॅच असते. त्या ट्रेनिंगमध्ये आपण शेळीपालनाबद्दल सर्व माहिती देतो आणि आपल्याकडे शेळीपालनासाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध असतात. आणि शेळ्यांचे पिल्लं, पाठी, शेळ्या, किड्स ज्यांना पण पाहिजे ते आपल्या सोशी संपर्क साधू शकतात. तर ज्यांना पण आफ्रिकन बोरचं मध्ये शेळीपालन करायचं आहे त्यांना आमच्यासोबत कॉन्टॅक्ट करा, त्यांना सर्व योग्य ती माहिती दिली जाईल आफ्रिकन बोरमधली.
ही जी अम, आफ्रिकन बोर जातीची जी शेळी आहे तिचं आरोग्य आणि अ, ती अ, निरोगी आहे अ, हे कशावरून ओळखायचं?
तर जी म्हणजे आ आजारी शेळी असते, आजारी शेळीचं वैशिष्ट्य असं असतं की ती कुचमलेली होती, एका जागेवर जाऊन बसन, काही खाणार नाही पिणार नाही.
कोचमल्या जाते,
पण ओळखून घ्यायचं शेळीला काहीतरी आजार झालेला आहे.
आजार झालेला आहे.
आपण प्रा प्राथमिक उपचार म्हणून तिचं टेम्परेचर, ताप वगैरे चेक करायचा, हिला दुसरा काय काय झालं ते त्याचे लक्षणं थोडे ध्यानात आणायचे आणि आपले जे डॉक्टर आहेत ॲनिमलचे त्यांच्याशी संपर्क साधून ते आपण त्यांना काय असं ते ट्रीटमेंट करायला सांगायची.
आता ह्या ज्या शेळ्या आहेत ह्या शेळ्यातून एखादी शेळी समज आजारी पडली तर त्या शेळीसाठी तुम्ही कशी काळजी घेता त्या शेळीची?
हां सर. तर आपण सर्वप्रथम ज्यावेळेस आपल्या शेळीचे लक्षण कळतात किंवा आजारी शेळीला प्रथम आपण आपल्या क्वारंटाईन सेंटरमध्ये शिफ्ट करतो. तर श्री शेळी इकडं म्हणजे शेडपासून एक शंभर मीटर अंतरावर ठेवायचं कारण असं आहे की हे क्वारंटाईन सेंटर आहे, तर ही शेळी आजारी होती, मग त्याच्यामुळं आपण दुसऱ्या शेळ्यांना हिचं इन्फेक्शन होऊ नये म्हणून हिला आपल्या क्वारंटाईन सेंटरमध्ये आणून हिची योग्य ती काळजी घेऊन हिला आता ठीक करतो.
इन्फेक्शन. वेगळं जे आजार आहे फंगल
इथं तिला काय नाही फंगल इन्फेक्शनचा प्रॉब्लेम झालेला होता. हो हो. तर फंगल इन्फेक्शन हे म्हणजे संसर्गजन्य आजारामध्ये येतं. म्हणजे फंगल इन्फेक्शन म्हणूनच नाही, दुसरा कोणता पण आजार असू द्या, जर ते प्राणी त्यांच्यामध्ये जर राहिला तर ते स संसर्गजन्य आजार तर एकमेकाला प्रादुर्भाव होणारच.
आजार असू द्या.
म्हणून आपल्या लक्षात आल्यानंतर आपण लगेच त्यांना बाजूला घ्यायचं लगेच ताबडतोब. काही शेळ्यांचं कसं असतं, लवकर उपचार जर झाला तर लवकर दुरुस्त होतात, पण काही शेळ्यांवर उपचार करून पण ते दुरुस्त होत नाही किंवा त्यांचे लक्षणं लक्षात येत नाही आपल्या.
हम्म.
तर मग अशा शेळ्यांचा आपण ब्लड टेस्ट करून मग त्याच्यावर काय उपाययोजना असतात ते उपाययोजना करतो. तर किंवा जरी आपण नवीन शेळी खरेदी केली तर ती जवळजवळ आपल्याकडं पंधरा ते वीस दिवस बाहेर क्वारंटाईन सेंटरच असते आणि आणि मगच तिला आपण आपल्या शेडमध्ये सोडतो. तोपर्यंत तिचे बाहेर काय लसीकरण असतील नसतील ते बा झालेले राहिलेले ते पूर्ण प्रक्रिया पूर्ण करून मगच तिला फार्ममध्ये सोडतो.
तर बघा मंडळी, अतिशय उत्तम पद्धतीने अं, गौरव भाऊ जाधव यांनी हा गोट फार्म बनवलेला आहे. शेळ्यांसाठी ह्या ज्या गव्हाणी बनवलेल्या आहेत ह्या प्लॅस्टिकच्या अं, प्लॅस्टिकच्या टप आहेत. ही प्लॅस्टिकचे टप अतिशय सुंदर पद्धतीने, अतिशय उत्तम पद्धतीने हे अ, गोट फार्माचं त्यांनी अ, टेक टेक्चर बनवलेलं आहे. आपल्या Lok udyog चॅनलला तुम्ही तुमचा अनमोल असा वेळ दिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
हे बघा कुट्टी या ठिकाणी अ, पूर्णपणे अ, ओला चारा असू द्या किंवा कडब्याचा चारा असू द्या, या कुट्टीमधून तो बारीक केला जातो आणि हा बारीक केलेला चारा त्या शेळ्यांना दिला जातो. तर या ठिकाणी अ, ह्या चाऱ्याची, सुक्या चाऱ्याची या ठिकाणी या ठिकाणी हा जो अ, चारा आहे हा सुका चारा आहे, अ, या ठिकाणी स्टॉक करून ठेवलेला आहे. अ, तर हे बघा, अ, हे शेळ्यांसाठी इथं पूर्णपणे अ, आपण भुस्सं म्हणतो, भुस म्हणतो ते, त्यामध्ये हरभऱ्याचा भुसा आहे, अ, सोयाबीनचं भुसा आहे आणि तुरीचं भुसा आहे.
एक एक मिनिटं झाले तरी भरपूर झाले. नक्की नक्की.
दोन तीन प्रकारचे जे भुसा आहेत त्यांनी इथं हे शेळ्यासाठी स्टॉक करून ठेवलेला आहे. म्हणजे हा जो चारा आहे हा सुका चारा आहे आणि अ, ते ओला चारासुद्धा शेळ्यांना देतात.